Case number शून्य शून्य एक. लेखिका Sayali Kedar. प्रकरण पाच. हॉलमध्ये जमलेले सगळे होते तिथेच थांबले. विक्रांत सबनीसला बाळ होणार होतं म्हणजे आय लग्नाची बायको असताना ही कोण आली? रायकर निरंजनच्या कानात कुजबुजला तशी निरंजन प्रभूची विचारांची लिंक तुटली. ओळख सांगा मॅडम तुमची, कुठे राहता, काय करता, विक्रांत सबनीसशी काय संबंध आहे? इन्स्पेक्टर निरंजन, तुम्हाला फार घाई आहे, आधी मला आत तर येऊ दे. काय श्रुती, आत येऊ न? लावण्यानं श्रुतीला जरी विचारलं तरी नजर मात्र सगळ्यांवर टाकली. हम्म, तिलाच विचारायला पाहिजे ना. तिच्या नावावर हे घर नसलं तरी हक्क अजूनही तिचाच आहे. विक्रांतनं दिलाय तिला तो हक्क, आणि शेवटपर्यंत तिचाच हक्क असेल तो. सगळ्यांचा चेहरा परत एकदा गोंधळात पडला होता. ज्या मृत्यूपत्रात काय असेल याचा अंदाज खुद्द विक्रांतच्या बायकोला नव्हता, त्याची इत्थंभूत माहिती एका वेगळ्याच बाईला होती. श्रुतीनं होकार किंवा नकार काहीच न दाखवल्यानं ती आत आली, बसली. नंदा, पाणी देतेस का जरा? खूप ऊन आहे बाहेर, अगदी डिहायड्रेट झालीये मी येता येता. नंदा तिच्याकडे काही क्षण बघतच राहिली. मग समोरच्या पाण्याच्या जारमधून एक ग्लासभर पाणी तिला दिलं. मला माहिती आहेस तू नंदा, तुझ्या हातची पापलेट करी सुद्धा खाल्ली आहे. विक्रांतच्या डब्यात द्यायचीस ना मध्ये मध्ये, तो डबा माझ्याकडेच यायचा. निरंजनची संपूर्ण हॉलवर बारीक नजर होती. जर कुणी शॉकमध्ये गेलं नसेल तर तो शंकर होता. अर्थात सर्वांसमोर तो आ वासून उभा होता, पण कमॉन, प्रभूची नजर इतक्या वाईट ऍक्टरला हेरू शकणार नाही हे इम्पॉसिबल होतं. हे बघा, आपण सेटल झाला असाल, चहा पाणी नाश्ता जेवण पंखा एसी सगळी नाटकं संपली असतील तर आपली माहिती सांगा. निरंजननं स्वतःच्या रागावर ताबा ठेवत विचारलं. नाव?
Sample complete. Ready to continue?